चला शिवथरघळ पाहूया, चला शिवथरघळीला जाऊया, चला शिवथरघळीला जाऊया. समर्थांचे दर्शन आपण घेऊया. भक्तीत समर्थांच्या दंग होऊन जाऊया. चला शिवथरघळीला जाऊया, समर्थांचे दर्शन घेऊया. श्रीमद दासबोधाची भूमीही पाहूया, श्रीमद दासबोधाची भूमीही पाहूया. सन्मार्गाच्या वाटेने आपण जाऊया, सन्मार्गाच्या वाटेने आपण जाऊया. आयुष्याचं कल्याण आपण करूया, आयुष्याचं कल्याण आपण करूया. चला शिवथरघळीला जाऊया, चला शिवथरघळीला जाऊया. रायगडच्या पुण्यभूमीत, वाघजाई दरीच्या कुशीत, हिरवीगार झाडीत वसलेली ही भूमी पाहूया. चला शिवथरघळीला जाऊया, चला शिवथरघळीला जाऊया. नवसंजीवनी प्राप्त करूया, नवसंजीवनी प्राप्त करूया. जीवनाला आपल्या आकार देऊया, आयुष्याचं आपल्या सोनं करूया. चला शिवथरघळीला जाऊया, आयुष्याचं आपल्या सोनं करूया. जीवन आपले आपणच घडवूया, जीवन आपले आपण घडवूया. श्रीमद दासबोध अंतरी अंगीकारूया, श्रीमद दासबोध अंतरी अंगीकारूया. भक्तीत समर्थांच्या एकरूप होऊन जाऊया, भक्तीत समर्थांच्या एकरूप होऊन जाऊया. चला शिवथरघळ पाहूया, चला शिवथरघळ पाहूया. समर्थांचे दर्शन घेऊया. चला शिवथरघळीला जाऊया, चला शिवथरघळीला जाऊया.